काय करायचं चाललंय?
आणि कपडे धुवून झाली. पाय पा ही रात्रीचं अर्ध काम पुन्हा करायचं. पप्पा लावले कामाला, सगळी म्हणतात पप्पाला काम करायला सांगत पप्पाला आज
पप्पा जोडत्यात लाईट.
चेष्टा नाही होय संग.
पप्पाला
सकाळ धरणं सकाळी उठल्यापासून चाललंय त्यांचं.
पप्पाला आज कामाला लावले उठल्यापासून.
खोटं बोलू नका, मी काहीच काम करत नाही. तू माझं कामच जावत जात जाऊन तिथे.
<laughs> हो का, आता दाखवायला लागले तरी.
काय झाडावर चढावताला का?
आता ही नळ्या
तिथं जोडलंय का सगळं? ओके करू का चालू मोटर?
कुठनं तिथलं सगळं जोडले, पण नळ्या जोडायच्या ह्याचं.
तिथनं चालू करू का? येईल का खाली तरी तिथं पाणी येईल?
हा बघायचं की चालू करा.
नाही, तुमचं तुम्ही जोडा.
नळ्या जोडते की मी. तिथं कुठं कुठं काय काय केलं या दाखवा फक्त. झालं आता मी नळ्या जोडायला जाणार नाही. ही सगळं काम केल्याशिवाय मार्गच नाही, पाणीच नाही. इतकी झाडं सुकल्यात, इतकी झाडं सुकल्यात की मग आपण नाही. 3 दिवस झालं झाडांना पाणी नाही दिलं, पण असं वाटायला लागलं इथं कुणी राहत नाही. असलाच फुफुटान राहाडान नुसता नकोच झालंय नुसतं. तर म्हणलं आज आता काही करून पाणी आणायचं आज बाबा घरी. पाणी टाक्यात नाही आणि कशालाच नाही. पारोशीच आहेत नेहमी लोक तर, हाय ना अण्णा?
पप्पा माझं तर दोन मगातच आंघोळ केली मी.
दोनच मगात केली होय. पाणी असून फायदा नाही.
सगळं खाली टाकीत गडू यायला पाणी, त्यात घाणून कचरा ते.
टाकी धुवायची या. माझं एक काम कर, तू तेवढी टाकी धु, मी तोवर हे सगळं जोडून जोडून म्हणजे मला एकटीला नाही जोडायना, तुला पण यावं लागेल. ज्ञानाला हाक मार, आपण दोघं नळ्या जोडू. आता एकदा गुळांना खाय टाकते, नळ्या जोडून डायरेक्ट पाणी आणून उठायच्यात पण पाणी नाही आता, सगळं संपलंय. आणि बापू गेलं वर दारावर, त्यामुळे आपल्यालाच करावं लागेल. पप्पाला न्यायचं पुढं घालून चला म्हणायचं. आपल्याला तिथे विहिरीपाशी नाही जोडा यायचं. वारं सुटले हा. आज आपल्याला लय काम आहे, पॅकिंग करून सगळ्याचं कुरिअर पाठवायचं ती, त्याच्यामुळे हे उरकावं लागेल सकाळ सकाळ पटापटा. अजून स्वयंपाक व्हायचा या, काय पाणी भरल्याशिवाय स्वयंपाकाकडे हे नाही. घेतो का ते वरती नाही, हे सोड. झालं का आता एवढी साडी आहे.
आलं शेवटी पाणी जोडलं.
हे कर
पाणी नाही येऊन कसं दाद्या?
ते बटन आणावं लागेल.
इथनं सगळ्या पाईप जोडायच्या तो तिथनं इथं पप्पा चाललंय लाईटीचं.
तर चालू करताना बरं का जपून
कुठं
बटन आणावं लागेल, बटन बिघडलं.
कुठं चालू करायचंय तिथं?
बटन जोरात ओढलं की चालू.
का बंद झालं का? मोठा बंद केलं तुम्ही?
आता ती म्हणते जोडायची आहे ना.
अहो वल्यात कसं जोडायचं?
कायला का
तुम्ही तुमचं लयच अवघड खेळ झालाय बाबा आता.
तुला साधं पाईप जोडाय ना आयता.
पाण्यासकट कसं जोडायचा?
अरे नुसतं खूप साईज आहे आता, पाईपच नाही
हा नुसतं खूप तिथं वर पाईप वर राहिलाय पाईप. एक आणते की तिथलं एक जोडती म्हणजे येतं बरोबर पाणी वर. या ना वर पाणी येतं या.
पाणी.
तिथं एक तुकडा असतो पाहिजे, मग एक नळी पाहिजे तिथं, हाय ना गं?
सहा नाही पाहिजे होता ना.
नाही का नको भरू.
त्याला वाटलं हा नाही आली काय, थांब की गं.
अण्णा जरा तेवढं हलव.
मग मे
मी कशाला हाणू बाहेर त्याला बघा.
अय अण्णा, तेवढं जरा भेंडी हलवून या.
मम्मी काय म्हणली?
बघ की.
चिवे तुझी बहीण. ए, तू वरडल्यामुळे आलं कारण का तुझीच बहीण आहे ती.
धर पाणी,
तो
धर धर पाणी.
अरे
नाही काय करत बा.
कसलं स्पीड मध्ये आलं बी.
पाणी धर, पाणी धर. हक हक हक. घे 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 घे
त्याने प्यायचं नाही, त्याला धरा येईन का?
घे. हक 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 हक.
येत प्या
घे. धर
गेलं वरती.
धर, बस ना.
बाटली खाली ठेवा, ती घेऊन जाईल.
असं दिसत नाही आज. कुठनं आलं बरं? तिकडून आलंय.
बस ते आलंय, होऊन आलंय आपण.
कुठनं आलं या?
बस.
महादेवाहून आले पण.
मम्मी, टीव्ही तर म्हणली पार कर्नाटक वरून आलंय.
चपाती नाही खात. हा
शेंगदाणा आणि की शेंगदाणा ती
बसून त्याला हे.
त्याला हिरवं.
नाही खात ते, त्यांनी भागले ते
आहेत घरात जा आणची वे.
क्या नका कच्ची नाही. धर चपाती धर.
आलं आलं आलं.
नाही, नाही, धर, धर.
ए मोटर चालू करत जावा.
घे.
नाही कोण येत, खा.
नाही ती राहते.
नाही कोण येत, खा खा खा. मी आहे.
का काल हनुमान जयंती होती ना?
हा नाही. खा खा, असू दे.
धक्या नाही नाही.
सगळी बघायला आली ती त्याला. सगळं कसं बसलं गुजरवाणी. हा हा त्यांनी चपाती खाल्ली मस्त म्हणजे.
एकंदरीत मेहनतीचं फळ आलं पाणी. हो का, पाणी ह्या झाडात सोडलंय. आता टाक्या भरायच्या. मी गुरं पान दाखवायचं. ते झाडांनी काय केलंय, कुत्र्याने खड्डा खांदून खांदून प्रत्येक बुडागणी खड्डं खांदलं. तर आता टाक्या भरून घेतली, झाडं भिजायची. हो का, असं आता ह्या टाकीत पाणी जोडायचंय. धुणं धुतल्याला तास झालं, धुणं पण वाळू नाही घातलं, तसंच पडलंय टाकीवर. काय करू, गुरं पान दाखवायच्यात. पाणी नसल्यावर लय अवघड आहे, लय म्हणजे लयच अवघड आहे. घरात आमच्या आत्यांचं काय चाललंय काय नाही. तिथं काय झालंय, थोडंसं पाणी गळत आहे, ते पाणी काय फास्ट नाही वरती. तर आता मला तिथं हे करावं लागेल, काहीतरी कापड किंवा चिकट टेपने बांधावं लागेल. गुरं बघतात माझ्याकडंच पाणी ठेवायसाठी. ह्या टाकीत पाणी लावते आता.
काय करते?
चपात्या मस्तपैकी छानपैकी भेंडी केली अन्नाला आवडती.
आणि भेंडी केली या. मी तर जेवलो, ज्ञानाचं अजून जेवायचं चाललंय.
हा, मस्तपैकी चपात्या, भेंडी मोकळी, गरम गरम, पोरं पोटभर जेवली. आमच्या घरी सकाळी महादेव आलता, वानेर हनुमान आला सकाळी आमच्या घरी. किती छान छान बसला, चपाती खाल्ली, पेरू खाल्ला, पाणी प्याला आणि गेला आपला. गोटमनी त्याला पाणी दिलं बाटली. कसं बाया देवाने सगळ्याला ग इकडं तिकडं बघितलं, झाडावर चालला, कोपीवर चालला, सगळीकड बसला, त्याच्यावर टेकणीव कोल टेकणीव बसून चौकट फिरला आणि गेला तपला. कुठून आलता का अजून चुकला असून, ते घाबरलेलाच होता वाईच, चुकलेला असून वाढण्यात. म्हणलं गोटमनी घर केलंय त्यात बस बाबा, तुला घर होईन मारी. पण कुठं बसतोय तेव्हा गेला निघून. असू द्या. चालल्यात चपात्या, उशीर झाला या, चाललंय दमादमाने काम उरकाना. एक लय काम आहे आम्हाला, पॅकिंग करायचंय लसूण. आज लसूण पाठवायचा आहे, लोकांनी पैसे पाठवल्यात किती दिवस झालं. आता लसूण चांगला छानपैकी वाळला, आज तुमचा लसूण पाठवू आणि तुम्हाला 2 दिवसात सगळ्यांना लसूण मिळेल. आता काळजी करू नका, कुणी लसूण पाठवलाय त्यांनी तुमचा सगळा लसूण पाठवू आम्ही. आणि मग आम्हाला सगळी सांगा कसला लसूण आहे कसला नाही, फोन करून जेवढ्या जेवढ्यांचा लसूण आलाय त्यांनी. आता आज आम्ही पाठवणार तुम्हाला. आता त्याच्याच मागं लागलो कुरेल. आता आम्ही पॅकिंग करायचं झालं. रेसमा तिथं पळापळी चालली, कावा उरकायचं कावा उरकायचं, पॅकिंग करायचं या. आता काम घ्यायचं उरकून. ज्ञानेश्वरी चल भाजायला, म्हणजे उरकन काम. अजून आज लई राडा राडा झाला, देवपूजा सुद्धा नाही केली अजून. उरकानात पाणी नाही, ते पाणीच नव्हतं आम्हाला अजिबातच टिपका बी आज. तो का भांडी घासाय बी पाणी नाही, भांडी पडली ती तशीच. चल बाळा बस बस बाया, उरकायचं पॅकिंग करायला आता तू अण्णा मम्मी.
बरं असून द्या, बाय सगळ्यांना.
हा, बाय सगळ्यांना.